हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी प्रतिभा चाफे, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण नाश्त्याचा एक स्वादिष्ट आणि हेल्दी पदार्थ बनवणार आहोत. अगोदर आपण ही चटणी बनवून घेणार आहोत. एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे खवलेला, 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. याची आपण चटणी बनवून घेणार आहोत. खूप इथे मूग घेतले आहेत, बघा मोड आलेले मूग आहेत, खूप छान असे मोड आलेले आहेत मुगाला, मूग स्प्राऊट. आणि बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा, एक लहान वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे वाटीभर. आणि 2 चमचे लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे. आणि ते 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि पाव वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. आता आपण हे मूग आहेत ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि नारळाची चटणीसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून हे आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. 1 ग्लास पाणी घालून मुगाची छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आणि आता आपण चटणी बनवून घेऊया. कोथिंबीर, 5 मिरच्या घेतल्या आहेत, 4 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि वाटीभर खवलेला ओला नारळ, चवीनुसार आपल्या मीठ घालायचं. आपण चटणी बनवून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा, आपली चटणीसुद्धा तयार आहे. चटणी आपण काढून घेऊया वाटीमध्ये. चटणी बनवून तयार आहे, घेऊया. आणि त्यामध्ये बघा 1 वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे ते घेऊया. पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घेऊया. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घेऊया. कोथिंबीर घेतली आहे ते घेऊया. आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे, 2 चमचे घेतला आहे तो घेऊया.
एक चमचाभर जिरं घेऊया, तीळ घेऊया, 2 चमचे तीळ घेऊया, अर्धा चमचा हिंग आहे ते घालूया यामध्ये आणि पाव चमचा हळद घालूया. हे मोड आलेल्या मुगाची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ती यामध्ये घालूया आणि हे छान असं मिक्स करूया. यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातूनच आपण पाणी हे करून घेऊया, म्हणजे ते आपल्याला राहिलेल्या मुगाची पेस्टसुद्धा आपल्याला मिळेल. छान असं मिक्स करून घेऊया. आणखीन पाणी घालूया. छान असं मिक्स करून घ्यायचं. मीठ घालूया चवीनुसार. छान असं मिक्स करून घ्यायचं. एकूण आपण 3 ग्लास पाणी वापरलं आहे यामध्ये आणि हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण 10 मिनटं झाकून ठेवून देऊया. हे बघा, मिश्रण छान तयार झालेलं आहे. गॅस चालू करूया. तवा ठेवला आहे, तवा छान तापला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घेऊया आणि मिश्रण मी ह्या लहान भांड्यात काढून घेतलेलं आहे थोडं, जसं पसरून घ्यायचं. झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर मस्त खरपूस भाजून घेऊया. एक बाजू भाजून झाली की आपण दुसरी बाजू मस्त शेकून घेऊया. खूप छान असा शेकून घेतलेला आहे खरपूस दोन्ही बाजूने.
झाकण ठेवूया. पलटून घेतलं आहे बघा. आता दुसरी बाजू पण आपण छान अशी खरपूस भाजून घेऊया. खूप छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. पलटून घेऊया. आपण यावर झाकण ठेवूया. बघा, हे पण बनवून एक छान तयार आहे. छान खरपूस भाजून झाले. हे पण छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण अशा पद्धतीनेच बाकीचे पण बॅटर आहे त्याचं करून घेऊया. खूपच छान असा हेल्दी ब्रेकफास्ट बनवून तयार आहे. अशा पद्धतीचा ब्रेकफास्ट तुम्ही करून बघा, लहान मुलांना पण खूप आवडेल. टिफिनवर पण द्यायला खूपच छान रेसिपी आहे. खूपच छान झालेले आहेत. त्या पद्धतीने बनवले आहेत त्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. Thank you.